आज आपण अशा एका स्त्रीबद्दल बोलणार आहोत की जिने विश्वास ठेवण्याचं धाडस केलं, एक बाई असून सुद्धा. आणि हे सर्व संदेश त्या मालिकेतले आहेत ज्या संदेश मालिकेचं नाव आहे पवित्र शास्त्रातील महान स्त्रिया किंवा अद्भुत स्त्रिया. आणि आजचा आपला शास्त्रभाग आहे यहोशवा 2 आणि यहोशवा 6. आणि ज्या स्त्रीबद्दल बोलणार आहोत ती स्त्री आपल्याला यहोशवाच्या दुसऱ्या अध्यायात आढळते आणि तिचं नाव आहे राहाब. आपण तो शास्त्रभाग वाचू, यहोशवाचं पुस्तक याचा दुसरा अध्याय, आणि या ठिकाणी तिची कथा, तिने काय केलं, ती कोण होती आणि कशामुळे तिच्या जीवनात देवाचं कार्य झालं आणि ती अजरामर झाली आणि देवाच्या वचनामध्ये आली, हे आपण जरा पाहूया. यहोशवा 2 वचन 1. नूनाचा पुत्र यहोशवा याने गुप्तपणे 2 हेर शिट्टीम येथे पाठवले. त्याने त्यांना सांगितले की जा आणि जो देश व यरीहो ती हेरून या. ते गेले आणि राहाब नामक वेश्येच्या घरी उतरले. किती वेश्याजनक. मग कोणी यरीहोच्या राजाला सांगितले की आज रात्री काही इस्रायल लोक आमच्या देशाचा भेद काढण्यासाठी येथे आलेले आहेत. तेव्हा यरीहोच्या राजाने राहाबेस सांगून पाठविले की जे पुरुष तुझ्याकडे येऊन तुझ्या घरी उतरले आहेत त्यांना बाहेर काढ, कारण साऱ्या देशाचा भेद काढण्यास ते आले आहेत. बघा, राजापर्यंत बातमीसुद्धा गेली. त्यावेळेस इंटेलिजन्स ब्युरो हे देखील किती फास्ट होतं बघा. त्या दोन्ही पुरुषांना लपवून ती स्त्री म्हणाली, माझ्याकडे कोणी पुरुष आले होते हे खरे, पण ते कोठले आहेत हे मला ठाऊक नाही. अंधार पडल्यावर वेस लावून घेण्याच्या वेळी ते निघून गेले. ते कोठे गेले ते मला ठाऊक नाही. तुम्ही त्वरेने त्यांचा पाठलाग करा, म्हणजे त्यांना गाठाल. आता बघा, राजाच्या शिपायांना ती अशा रीतीने सांगत आहे, सांगण्याचं धाडस करत आहे, म्हणजे तिची डेअरिंग बघा. आता ह्याच्यात जर काही चुकीचं असलं तर तिला त्याचा जीव गमावा लागणार आहे, पण तरीही ती अशा रीतीने बोलते. तिने त्या माणसांना धाब्यावर नेऊन जेथे जवसाची ताटं पसरली होती त्यात लपवून ठेवले होते. ते पुरुष त्यांचा शोध करीत यार्देनेच्या वाटेने उत्तरापर्यंत गेले. त्यांचा पाठलाग करणारे गावाबाहेर पडताच वेस लावून घेण्यात आली. इकडे हे हेर झोपी जाण्यापूर्वी ती स्त्री त्यांच्याकडे धाब्यावर गेली, म्हणजे राहाब. ती त्यांना म्हणाली, परमेश्वराने हा देश तुम्हाला दिला आहे. आमच्या लोकांना तुमच्यामुळे दहशत पडली आहे आणि देशातील सर्व रहिवाशांची तुमच्यामुळे गाळण उडाली आहे, हे मला ठाऊक आहे.
कारण तुम्ही मिसर देशातून निघाला तेव्हा तुमच्यापुढे परमेश्वराने तांबड्या समुद्राचे पाणी आटविले आणि यार्देन पलीकडे राहणारे अमोऱ्यांचे दोन राजे सिहोन व ओग यांचा तुम्ही संहार केला, हे आमच्या कानी आले आहे. बघा, म्हणजे देवाने त्याच्या लोकांसाठी काय केलं हे त्यावेळेससुद्धा जाहीर झालेलं होतं, कोणतंही मीडिया, TV वगैरे नसताना सुद्धा. किती विशेष आहे नाही का? वचन 19, हे ऐकताच आमच्या काळजाचे पाणी पाणी झाले. तुमच्यामुळे कोणाच्या जीवात जीव राहिला नाही, कारण तुमचा देव परमेश्वर हा वर आकाशात व खाली पृथ्वीवर देव आहे. आता ती त्या देवावर, इस्रायलच्या देवावर विश्वास व्यक्त करीत आहे. ती इस्रायली नाही, ती विधर्मी आहे, पण ती देवावर, इस्रायलच्या देवावर विश्वास ठेवत आहे, ठेवू लागलेली आहे. वचन 12, मी तुमच्यावर दया केली यास्तव आता माझ्याशी परमेश्वराच्या नावाने अनभाग करा की आम्ही तुझ्या बापाच्या घराण्यावर दया करू आणि याबद्दल मला खात्रीलायक खूण द्या. आणि आम्ही तुझी माता पित्रे, बंधू भगिनी आणि तुम्हा सर्वांस बचाव करू आणि तुम्हा सर्वांचे प्राण मृत्यूपासून वाचू अशी माझ्याशी अनभाग करा. ती विनंती करीत आहे तिच्यासाठी आणि तिच्या कुटुंबाला वाचविण्यासाठी. तेव्हा त्या पुरुषांनी तिला म्हटले, तुम्ही कोणीही आपली गोष्ट बाहेर फोडली नाही तर तुमच्या प्राणासाठी आम्ही आमचे प्राण देऊ आणि परमेश्वर आम्हाला आदेश देईल तेव्हा आम्ही तुझ्याशी दयेने व खरेपणाने वागू. तेव्हा तिने त्यांना खिडकीतून दोराने नगराबाहेर उतरिले, कारण तिचे घर गावकुसास लागून होते, तेथे ती राहत असे. तिने त्यांना सांगितले की तुमचा पाठलाग करणाऱ्याने तुम्हास गाठू नये म्हणून तुम्ही त्या डोंगराकडे जाऊन तेथे 3 दिवस लपून राहा. तितक्या अवधीत तुमचे पाठलाग करणारे परततील, मग तुम्ही मार्गस्थ व्हा. बघा, पूर्ण कल्पना ते देत आहे. ते पुरुष तिला म्हणाले, तू आमच्याकडून जी अनभाग करविली आहे तिच्या संबंधाने आम्हाला दोष न लागो. पहा, आम्ही या देशी येऊ तेव्हा ज्या खिडकीतून तू आम्हाला उतरिले तिला हा किरमिजी धागा बांध. ती खूण त्यांनी सांगितली. आणि ह्या तुझ्या घरी आपली माता पित्रे, भाऊबंधू, आपल्या पितृकुळातील इतर सर्व माणसं म्हणजे सर्व फॅमिली, नातेवाईक जमा कर. त्या समयी कोणी तुझ्या घराच्या दाराबाहेर रस्त्यात गेला तर त्याच्या रक्तपाताचा दोष त्याच्या माथी राहील, म्हणजे आम्ही जबाबदार राहणार नाही, त्या सगळ्यांनी घरात थांबायचं आहे असं ते सांगतात. आमच्याकडे त्याचा दोष राहणार नाही. घरामध्ये तुमच्याबरोबर जे राहतील त्यांच्यावर कोणाचा हात पडला तर त्यांच्या रक्तपाताचा दोष आमच्या माथी. म्हणजे त्या पूर्ण घरांचं संरक्षण करण्याचं ते तिला वचन देत आहे. बघा, जर का तू ही गोष्ट कुठे बाहेर फोडली तर आमच्याकडून जी अनभाग तू करविली आहे तिच्यापासून आम्ही मुक्त होऊ. ती म्हणाली, तुमच्या सांगण्याप्रमाणेच होईल. तिने त्यांना निरोप दिल्यावर ते मार्गस्थ झाले. नंतर तिने किरमिजी रंगाचा धागा आपल्या खिडकीस बांधला. ते जाऊन डोंगरावर पोहोचले आणि त्यांचा पाठलाग करणारे परतून जात तोपर्यंत ते तेथे 3 दिवस राहिले. त्यांचा पाठलाग करणाऱ्यांनी वाटेत चोहोकडे शोध केला, पण ते त्यांना सापडले नाहीत. आता यहोशवाचा 6वा अध्याय, पुढे काय झालं बघा. जेव्हा इस्रायल लोकांनी यरीहो शहरावर हल्ला केला, ते शहर जिंकलं आणि हे जे वचन या बाईला दिलेलं होतं, या वेश्येला आणि तिच्या घराण्याला, तिचं आणि तिच्या घराण्याचं कशा प्रकारे संरक्षण केलं जरा वाचू. यहोशवा 6 वचनं 16 आणि 17. सातव्या वेळी याजक रणशिंगे फुंकीत असता यहोशवा लोकांना म्हणाला, जयघोष करा, कारण परमेश्वराने हे नगर तुमच्या हाती दिले आहे. हे नगर व यात राहणारे जे काही असेल ते सर्व परमेश्वरास अर्पण करावे. आणि आता ऐका, मात्र राहाब वेश्येस आणि जे कोणी तिच्या घरी असतील त्यांना जिवंत ठेवावे, कारण आपण पाठविलेल्या हेरांना तिने लपवून ठेवले होते. आता ॲक्च्युली लढाईच्या वेळेस, ते यरीहो शहर कॅप्चर करण्याच्या वेळेस ह्या सूचना, हे आदेश यहोशवा देत आहे. आणि तो सांगतो की सर्वांचा नाश करा, ताब्यात घ्या, पण राहाब आणि तिच्या घराण्याला त्या वाचवून ठेवा, त्यांना हात लावू नका, त्यांना काही इजा पोहोचू नका. आणि मग 22व्या वचनापासून बघा, यहोशवा 6 आणि वचन 22. तेव्हा जे 2 पुरुष तो देश हेरावयास गेले होते त्यांना यहोशवा म्हणाला, तुम्ही अनभाग केल्याप्रमाणे त्या वेश्येच्या घरी जाऊन तिला आणि जे काही तिचे असेल ते बाहेर काढा. तेव्हा त्या तरुण हेराने आत जाऊन राहाबेस, तिच्या आईबापांना, भाऊबंदास व जे काही होते व तिच्या सर्व काही आप्तजांना बाहेर काढून इस्रायल लोकांच्या छावणी बाहेर नेऊन ठेवले. मग त्यांनी ते नगर व त्यात जे काही होते ते सर्व आग लावून जाळिले. मात्र सोने, रुपे आणि पितळेची व लोखंडाची पात्रे ही त्यांनी परमेश्वराच्या मंदिराच्या भांडारात ठेवली. यहोशवाने राहाब वेश्या, तिच्या पित्याचे कुटुंब व तिचे कोणी होते ते सगळी वाचवली. तिचा वंश आजवर इस्रायल लोकात वसत आहे, कारण जे हेर यरीहो हेरावयास यहोशवाने पाठविले होते त्यांना तिने लपवून ठेवले.
तर अशी ही स्टोरी आहे राहाब वेश्येची, की कशा प्रकारे ती एक वेश्या होती, विधर्मी होती आणि कशा रीतीने तिने इस्रायलाच्या देवावर विश्वास ठेवला की तोच देव आहे, तोच परमेश्वर आहे आणि विश्वासाचं कृत्य केलं, त्या दोन हेरांना लपवण्याची डेअरिंग केली, जीव धोक्यात घातला आणि नंतर ती पण वाचली आणि तिच्या विश्वासामुळं तिचं घराणं वाचलं. आता राहाबेचा उल्लेख आपल्याला नव्या करारात 3 वेळेस आढळतो. पहिल्या वेळेस आपल्याला प्रभू येशूच्या वंशावळीत ती आढळते की प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झाला त्या घराण्यामध्ये. आता ज्यावेळेस आपण घराण्याबद्दल, नातेवाईकाबद्दल सांगतो, आपल्या घराण्यात कोणी वेश्या आहे असं आपण सांगू का? पण प्रभू येशूच्या घराण्यामध्ये कशा प्रकारच्या स्त्रिया, कशा प्रकारचे पुरुष, कशा प्रकारचे लोक होते, चांगले वाईट, हे सर्व मत्तयकृत शुभवर्तमानाच्या पहिल्या अध्यायात सांगितलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला राहाबेचं नाव आढळतं. आणि नंतर इब्री लोकांस पत्राच्या 11व्या अध्यायामध्ये की ज्याला विश्वासाचं फेथ चॅप्टर म्हटलेलं आहे, की मोठमोठे दिग्गज लोक ज्यांनी विश्वास ठेवला त्या पुरुषांमध्ये ह्या बाईचं नाव आढळतं, राहाबेचं. याचा अर्थ राहाब हे एक तारण करणाऱ्या विश्वासाचं एक उत्तम उदाहरण आहे की तारण करणारा विश्वास, वाचवणारा विश्वास कसा असतो आणि त्याचं प्रतिफळ काय मिळतं. आणि म्हणून राहाबेकडून आपल्याला तारण करणाऱ्या विश्वासाबद्दल 4 महत्त्वाच्या गोष्टी शिकायला मिळतात. 4 basic lessons on saving faith. तारण करणाऱ्या विश्वासाविषयीच्या 4 महत्त्वाच्या गोष्टी. पहिली गोष्ट, पहिला पॉईंट हा की तारण करणारा विश्वास किंवा वाचवणारा विश्वास हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता समजा तिने जर विश्वास ठेवला नसता तर ती देखील इतर रहिवाशांबरोबर मरण पावली असती. ज्यावेळेस इस्रायल लोकांनी यरीहो शहर कॅप्चर केलं त्याच्यात राहाब आणि तिच्या घराण्याचाही नाश झाला. म्हणजे तिचा विश्वास किती महत्त्वाचा होता बघा. ती अशा शहरात राहत होती की जे परमेश्वराच्या विरुद्ध वागणारे लोक होते, ज्यांच्यावर देवाचा दंड, देवाचा कोप येणार होता, देव त्या शहराचा नाश करणार होता. आणि तुम्ही आणि मी अशा देशात, अशा शहरात राहत आहोत. एक दिवशी देवाचा कोप, देवाचा न्याय त्या शहरावर येणार आहे. एक दिवशी देवाचा न्याय हा येणार आहे. आणि म्हणून आपल्या पुढे एवढंच ऑप्शन आहे की विश्वास ठेवायचा की ठेवायचा नाही. जर ठेवला तर आपण वाचू, नाही ठेवला आणि जर रिस्क घेतली तर आपण आणि आपल्या घराण्याचा नाश होईल. आता अनुवादाच्या पुस्तकाच्या 7व्या अध्यायामध्ये 2 ते 6 मध्ये आपण वाचतो की परमेश्वराने मोशेला आज्ञा केली होती की जे लोक इस्रायलाला सहकार्य करणार नाही त्यांच्या प्रवासात, जे देश, जे लोक त्यांना मदत करणार आहे त्यांच्यावर देवाचा क्रोध, देवाचा कोप, त्यांना देवाचे दंड किंवा शिक्षा होईल हे स्पष्टपणे सांगितलेलं होतं. म्हणून पहिली महत्त्वाची गोष्ट ही की तारण करणारा विश्वास हा महत्त्वाचा आहे, हा महत्त्वाचा असतो, कारण त्याच्यावर आपण वाचू की नाही हे अवलंबून असतं. दुसरी गोष्ट, तिच्या विश्वासाबद्दल, तिच्यापासून आपल्याला जे शिकायला मिळते विश्वासाबद्दल ती ही की तारण करणारा विश्वास कसा असतो, the nature of saving faith, की तो विश्वास कसा आहे, त्याचं स्वरूप. आता विश्वास काय आहे याच्याबद्दल सैतानाने अनेकांची फसवणूक केलेली आहे. त्यांना वाटतं की आम्ही हे मानतो, ते मानत नाही, तुम्ही ते मानता, आम्ही हे मानतो. हे मानणं किंवा न मानणं नाही, तर विश्वास काय आहे? अनेकांचा गैरसमज आहे, ख्रिश्चन लोकांचा सुद्धा. अनेकांचा विश्वास ते कसे आहेत, किती चांगले आहेत याच्यावर आहे, ते देवासाठी काय करत आहेत याच्यावर आहे, पण देवाने त्यांच्यासाठी काय केलं, प्रभू येशूने काय केलं त्याच्यावर नाही आहे. आणि हा फरक मोठा आहे, महत्त्वाचा आहे. तुम्ही म्हणू शकता की माझा विश्वास आहे, माझा विश्वास, पण तो विश्वास कोणावर आहे? स्वतःवर आहे, तुमच्या कर्मधर्मावर आहे की प्रभू येशू ख्रिस्तावर आणि त्याने वधस्तंभावर जे केलं त्याच्यावर आहे? हे महत्त्वाचं आहे. म्हणून नुसता विश्वास आहे हे म्हणणं पुरेसं नाही. आणि हा विश्वास कसा येतो? तारण करणारा. शास्त्र सांगतं की विश्वास वार्तेने म्हणजे ऐकल्याने आणि देवाचं वचन ऐकल्याने येतो. म्हणजे देवाच्या वचनाचं सत्य ज्यावेळेस आपल्याला कळतं की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र पाठवला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो, मग कोणत्याही जाती धर्माचा देशाचा असो, त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. त्या प्रभू येशू ख्रिस्तावर जो तारणारा आहे तोच तारणारा आहे, दुसरा ऑप्शन नाही. हा विश्वास ठेवतो त्याचं तारण होतं. म्हणजे देवाच्या वचनात देवाने काय सांगितलेलं आहे, म्हणजे विश्वास हा देवाच्या वचनावर आधारित असतो. आपण काय मानतो, आपल्याला काय वाटतं, आपण काय शिकलो किंवा church मध्ये ऐकलं, आपल्या धर्मात ऐकलं त्याच्यावर नाही, तर देवाच्या वचनात काय सांगितलेलं आहे त्या वचनावर आधारलेला असतो. आणि ते वचन ऐकल्याने विश्वास उत्पन्न होतो की हे देवाने माझ्यासाठी केलेलं आहे, हे प्रभू येशूने माझ्यासाठी केलेलं आहे. हे अगोदर समजावं लागतं, ऐकावं लागतं आणि हे कळल्यावर माणूस विश्वास ठेवतो की देवाने काय केलेलं आहे.
आता राहाब म्हणते की आम्ही ऐकलेलं आहे की कशा रीतीने त्या दोन हेरांना की परमेश्वराने तुम्हाला मिसर देशातून त्या तांबड्या समुद्रातून आणलं, कशा रीतीने त्या 10 पिढा मिसर हे आम्ही ऐकलेलं आहे. म्हणजे राहाबमध्ये विश्वास का निर्माण झाला, कसा निर्माण झाला? तिने देवाने इस्रायल लोकांसाठी काय केलं हे तिने ऐकलं होतं. म्हणून जेव्हा तुम्ही आणि मी ऐकतो त्यावेळेस आपला विश्वास उत्पन्न होतो. आणि ती एकटीच होती त्या यरीहो शहरामध्ये आणि तिच्या घराण्यामध्ये की जिने हा विश्वास धरला इस्रायलच्या देवावर, की तो जिवंत देव आहे, तोच खरा देव आहे. तिने ऐकलं आणि म्हणून तिच्यामध्ये विश्वास ठेवला, उत्पन्न झाला आणि तिने एकटीने विश्वास ठेवण्याची डेअरिंग केली. बाई असून सुद्धा विचार करा. आणि ही साधी गोष्ट नव्हती. तिच्या घरच्यांनी किंवा नातेवाईकांनी किंवा शेजाऱ्यांनी कोणी जाऊन जर यरीहोच्या राजाला सांगितलं असतं की ही बाई फितूर झालेली आहे, आपले देव सोडून आपला धर्म सोडून ही इस्रायल लोकांच्या जे आपले शत्रू त्यांच्या देवाला मानत आहे, मानायला लागलेली आहे, असं जर सांगितलं असतं तर काय झालं असतं? तिला तिचा जीव गमावा लागला असता. कदाचित राजाने तिच्या घराण्याची कत्तल केली असती. पण तरीही तिने विश्वास धरण्याची डेअरिंग केली. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की विश्वास ठेवायला डेअरिंग करावी लागते. साधी गोष्ट नाही आहे. आमचा विश्वास आहे, आम्ही हे मानतो, आम्ही ते मानतो असं म्हणत बसणं सोपं आहे, पण त्या विश्वासाप्रमाणे कृती करणं, फेथ इन ॲक्शन, त्या हेरांना लपवून ठेवणं ही भयंकर मोठी रिस्क होती आणि ती तिने घेतली. विचार करा. तर पहिली गोष्ट, विश्वास हा महत्त्वाचा असतो. दुसरी गोष्ट, विश्वास हा देवाच्या वचनाने ऐकल्याने आणि देवाचं वचन ऐकल्याने उत्पन्न होतो. तिसरी गोष्ट आपल्याला शिकायला मिळते की विश्वासाचा पुरावा किंवा प्रमाण, की तारण करणारा विश्वास याचं प्रमाण किंवा पुरावा काय, की खरंच तो विश्वास हा खरा विश्वास आहे. पहिली गोष्ट ही, पहिला पुरावा हा की खात्री येते. नवव्या वचनात ती अशी म्हणते की आम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे की देवाने तुमच्यासाठी जे केलं ते तर आम्ही ऐकलं, पण देवाने तुम्हाला आमचं हे शहर, हे गाव दिलेलं आहे आणि तुम्ही नक्की जिंकणार आणि हे आमचं शहर कॅप्चर करणार हे पण मला माहीत आहे.
का बरं ती म्हणू शकली मला माहीत आहे? अजून ते झालेलं नव्हतं, यरीहो शहर कॅप्चर केलेलं नव्हतं. का बरं ती म्हणू शकली? कारण तिची खात्री झाली होती की देवाने जर ते केलं तर ते हे सुद्धा तो करणार. मिसर देशातून मुक्त केलं, तांबड्या समुद्रातून पार आणलं, तर यरीहो शहर जिंकून इस्रायल लोकांना देणं हे काही फार मोठी गोष्ट नाही. देव हे करू शकतो याची खात्री झालेली होती. She had the assurance. तिच्या मनात खात्री होती. म्हणून तारण करणारा विश्वास, खरा विश्वास आपल्यामध्ये खात्री उत्पन्न करतो की खरंच मला माहीत आहे की येशू ख्रिस्त देव आहे, तो माझा तारणार आहे. मला माहीत आहे की त्याने माझी क्षमा केलेली आहे. मला वाटतं केलं तर बरं होईल अशी भाषा आपण करत नाही. जेव्हा खरा विश्वास देवाच्या वचनाने उत्पन्न होतो ना, आपण म्हणतो की मला माहीत. आणि म्हणून माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की तुमची खात्री झालेली आहे का, की नुसतं तुम्हाला इथं माहीत आहे? तुम्हाला इथं माहीत आहे का, अंतःकरणात खात्री आहे की खरंच आज जर मरण आलं, आयुष्याचा शेवटचा दिवस असला तर मला माहीत आहे की मी कुठे जाईन. मला माहीत आहे की देवाने माझ्या आत्म्याचं तारण केलं. खात्री करून घ्या, भ्रमात राहू नका, खोटं खोटं काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू नका. Be real. दुसरा तर पहिला एव्हिडन्स, पहिलं प्रमाण काय होतं? खात्री किंवा ॲश्युरन्स. दुसरं प्रमाण काय होतं? तिचं बदललेलं जीवन. तिने जाऊन तिच्या घरच्यांना नक्कीच सांगितलं असणार. जेव्हा तिने तो किरमिजी धागा लावला, जेव्हा तिने हे सर्व तिने तिच्या फॅमिलीला सांगितलेलं असणार आणि त्यांनी पाहिलं असणार की कशा रीतीने ती विश्वास ठेवू लागलेली, कशा रीतीने ती कार्य करू लागलेली, तिचं बदललेलं जीवन है ना. तिसरा तर दुसरा प्रमाण किंवा दुसरा पुरावा काय असतो की एखाद्याचा विश्वास खरा आहे? त्यांचं जीवन परिवर्तन झालेलं आपण पाहतो. त्यांचं लाईफस्टाईल, त्यांचं राहणीमान, त्यांची भाषा, त्यांचं बोलणं वागणं याच्यात बदल व्हायला लागलेला दिसतो. याच्यावर आपल्या दिसतो की तो विश्वास खरा आहे. तो फक्त रविवार पुरता, church पुरता, मीटिंग पुरता नाही, तो रिअल फेथ आहे, तो शास्त्रातला, वचनातला विश्वास आहे. आणि तिसरा पुरावा हा की ज्यावेळेस खरा विश्वास आपल्यामध्ये उत्पन्न होतो तेव्हा तो आपल्यापुरता आपण ठेवत नाही, तर आपण दुसऱ्यांना त्याच्याबद्दल सांगतो की देवाने माझ्यासाठी हे केलं, तो तुमच्यासाठी करू शकतो. आपण आपला विश्वास दुसऱ्यांशी शेअर करतो. हा तिसरा पुरावा. तीन पुरावे आहेत तारणारा विश्वास. परत एकदा मी सांगतो. पहिला पुरावा खात्री, आपली खात्री होते. दुसरा पुरावा बदललेलं जीवन, आपलं जीवन बदलायला लागतं. आणि तिसरा पुरावा आपण त्याच्याबद्दल साक्षी द्यायला लागतो, दुसऱ्यांना सांगायला लागतो. आपल्याला जर भीती वाटत नाही आहे, जर भीती वाटते याचा अर्थ खात्री नाही आहे, म्हणून दुसऱ्यांना देवाविषयी, ख्रिस्ताविषयी सांगायला भीती वाटते. पण जर खात्री होईल तर ती भीती, ते दडपण येणार नाही.
तर तिसरी गोष्ट, तारण करणाऱ्या विश्वासाबद्दल काय, की तारण करणाऱ्या विश्वासाचे प्रमाण असतात, पुरावा देतो, आणि हे तीन पुरावे आहेत. चौथी गोष्ट, चौथा पॉईंट हा की तारण करणाऱ्या विश्वासाचे प्रतिफळ किंवा पारितोषिक, प्रतिफळ किंवा पारितोषिक, the rewards of saving faith. असा विश्वास धरल्यानंतर जो तारण करतो, वाचवतो, त्याचं प्रतिफळ किंवा त्याचं पारितोषिक आपल्याला काय मिळतं? राहाबेला काय मिळालं? की देवाचा दंड, देवाचा न्याय, ज्यावेळेस इस्रायल लोकांनी ते शहर, यरीहो शहर कॅप्चर केलं, त्या लढाईतून, त्या विध्वंसातून ती आणि तिचं घराणं वाचलं. देवाचा जो न्याय त्या लोकांवर, यरीहोच्या लोकांवर आला, त्या न्यायापासून ती वाचली. आपण, तुम्ही आणि मी जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त हा तारणार आहे हा विश्वास ठेवतो, तेव्हा जगावर येणारा जो न्याय आहे त्याच्यापासून आपण वाचतो, तारले जातो. दुसरी गोष्ट, प्रतिफळ काय मिळालं की तिच्या विश्वासामुळे तिची फॅमिली, तिचं घराणं वाचलं. किती आनंदाची गोष्ट आहे नाही का? आज तुमच्यापैकी किती जण तुमच्या कुटुंबातील, घराण्यातील फॅमिली मेंबरसाठी प्रार्थना करीत आहेत, कुटुंबियांसाठी, की त्यांनी देवाकडे यावं, त्यांचं तारण व्हावं? आणि जर करत असत, ज्यावेळेस ते येतात, ज्यावेळेस ते येतील तेव्हा किती आनंद होईल नाही का? तर हा आनंद, हे प्रतिफळ तारण करणाऱ्या विश्वासाने मिळतं की आपला विश्वास जेव्हा आपण व्यक्त करतो, बोलून दाखवतो, ते पाहतात आपण विश्वासाने काय करू, आपल्या विश्वासाने काय झालेलं आहे, तेव्हा ते विश्वास ठेवतात आणि ते सुद्धा वाचतात. राहाबाच्या विश्वासामुळे तिचं घराणं वाचलं, तिची फॅमिली वाचली. आणि एवढंच नव्हे, आणखी एक मोठं प्रतिफळ तिला काय मिळालं माहिती आहे का? ज्यावेळेस इस्रायल लोकांनी यरीहो शहर कॅप्चर केलं, ते तिथे येऊन राहू लागले, तेव्हा त्यांना कळलं यहोशवा आणि त्या हेरांकडून की ही बाई हिचं घराणं विधर्मी असून सुद्धा त्यांनी आपल्या देवावर विश्वास ठेवलेला आहे, ते देवाकडे वळलेले आहेत. आणि मग त्यांचे सन्मान वाढले. आणि मग एक दिवशी तिला इस्रायली घराण्यातील एक पती मिळाला. तिने इस्रायली पुरुषाशी लग्न केलं आणि ती इस्रायलाच्या वंशात आली, देवाच्या लोकांच्या कुटुंबात, देवाच्या घराण्यात आली. किती विशेष आहे बघा, एक विदर्भी बाई की जी इस्रायली घराण्यात आली, लग्न करून येशू ख्रिस्ताच्या वंशावळीत आली आणि देवाच्या कुटुंबाची सदस्य झाली. तेव्हा तुम्ही आणि मी तारण करणारा विश्वास, तेव्हा तुम्ही आणि मी असा विश्वास ठेवतो, प्रभू येशू ख्रिस्त हाच तारणारा आहे. तारण त्याने काय केलं त्याच्यामुळे आहे, मी काय करतो म्हणून नाही. त्यावेळेस त्याचं प्रतिफळ काय मिळतं की आपण देवाची पुत्र आणि कन्या होतो. जितक्याने त्याच्यावर विश्वास ठेवला, जितक्याने त्याचा स्वीकार केला, तितक्याच त्याने देवाची पुत्र आणि कन्या होण्याचा अधिकार दिला. राहाब देवाच्या लोकांच्या घराण्यात आली, हे प्रतिफळ तिला मिळालं. आणि आपणही ज्यावेळेस विश्वास ठेवतो तेव्हा आपण देवाच्या लोकांमध्ये, देवाच्या फॅमिलीत येत असतो. आणि म्हणून माझा प्रश्न तुम्हाला आज असा आहे की आज तुमचा विश्वास कशावर आहे? धर्मावर, कर्मावर, तुम्ही देवासाठी काय करता त्याच्यावर, की प्रभू येशूने तुमच्यासाठी काय केलं त्याच्यावर? चेक करून बघा. राहाबेकडून शिका की खरं तारण करणारा विश्वास कसा असतो आणि तिच्यापासून आपण हा धडा शिकूया. एक विधर्मी आणि एक बाई असताना, एक वेश्या असताना, ते पण चांगली बाईने, एक वेश्या, तिच्या विश्वासाने तिचं तारण झालं आणि ती कायमची देवाच्या फॅमिलीत आणि देवाच्या वचनात अजरामर झाली. किती विशेष आहे. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करू.